नमस्कार, मी स्वाती, स्वातीज किचनमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण आपल्या किचनमध्ये मिसळची रेसिपी पाहणार आहोत. तर तोंडाला पाणी सुटलंच असेल ना? चला मग आपण आपल्या किचनमध्ये आज ही मिसळची रेसिपी करूयात. तर रेसिपी करण्याआधी गाईज, अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज गाईज सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचप्रमाणे शेजारील बेल आयकॉनवर देखील क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही माझी कुठलीच रेसिपी मिस नाही करू शकणार. चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर आज आपण जी मिसळची रेसिपी पाहणार आहोत अगदी घरगुती साहित्यामध्येच करणार आहोत आणि यासाठी लागणारा मसाला देखील आज आपण आपल्या किचनमध्ये करणार आहोत. तर चला रेसिपीसाठी सुरुवात करूयात. तर या ठिकाणी मी मोड आलेली मटकी घेतलेली आहे, साधारण साडेतीनशे ग्रॅम ही मोड आलेली मटकी घेतलेली आहे. आता दोन वेळा ती स्वच्छ धुवून घेऊयात आणि कुकरमध्ये ही मी दोन शिट्ट्या देऊन छान उकडून घेणार आहे. तर तुम्ही ही पातेल्यामध्ये देखील सेपरेट अशी उकडून घेऊ शकता, पण आज मी ही झटपट तुम्हाला मिसळची रेसिपी दाखवणार आहे, त्यामुळे मी ही कुकरला शिजवून घेणार आहे. तर आता कुकरमध्ये ही मटकी घालून यातच चवीनुसार हळद, पाव चमचा हळद घातलेली आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि थोडासा हिंग घालून यामध्ये भरपूर असं पाणी घालून आपण या कुकरला दोन शिट्ट्या घे देऊन ही मटकी शिजवून घेणार आहोत. तर मिसळीसाठी आपल्याला रस्सा भरपूर लागतो आणि कटही त्यासाठी लागतोच आपल्याला भरपूर, त्यामुळे शक्यतो मी सुरुवातीलाच मटकी उकडतानाच मी जास्त पाणी घालून घेते, म्हणजे मला नंतर गरम पाणी करण्याची आवश्यकता पडत नाही. पण तुम्ही जर सुरुवातीलाच कमी पाणी घालणार असाल तर तुम्ही नंतर जेव्हा मिसळसाठी लागणारा जेव्हा रस्सा कमी पडतो तेव्हा गरम पाणी घालायला विसरू नका. तर आता कुकरला आपण याच्यात दोन शिट्ट्या करून घेऊयात. तोपर्यंत आपण मिसळसाठी लागणारा मसाला कसा करायचा ते पाहूयात. तर इथं मी गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे, कढई छान तापलेली आहे. आता गॅस मीडियम फ्लेमवर केलेला आहे मी. आता यातच सगळे खडे मसाले, मिसळसाठी लागणारा मसाला आपण करतोय त्यासाठी लागणारे खडे मसाले मी घेतेय. तर इथं मी दोन मोठे चमचे धणे घेतलेले आहे, अख्खे धणे. यातच एक चमचाभर तीळ घेतलेला आहे, तीन ते चार लवंगा, तीन ते चार मिरी घेतलेली आहे, एक दालचिनीचा तुकडा आणि थोडी खसखस घेतलेली आहे. आता हे खडे मसाले आपण दोन तीन मिनटं हलकेसे भाजून एका प्लेटमध्ये भाजून झाल्यावर काढून घेऊयात. आता यातच आपण सुक्या खोबऱ्याचे काप भाजून घेणार आहोत. तर ह्याचे छान फ्लेक्स करून घेतलेले आहेत मी, पातळ असे, त्यामुळे पटकन हे तांबूस रंग येतो याला लगेचच आणि छान भाजले जातात. तर हे खोबरंही आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे.
तर आता खोबऱ्याला आपला छान तांबूस रंग आलेला आहे. आता खोबरंही आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता यातच एक पळी तेल घालून घेऊयात आणि तीन कांदे घेतलेले आहेत मी, तीन मोठे कांदे उभे पातळ चिरून घेतलेले आहेत. तर आता हा कांदाही आपल्याला तांबूस रंग येईपर्यंत छान तेलावरती भाजून घ्यायचा आहे. अगदी तांबूस रंग येईपर्यंत छान भाजून घेऊयात आपण. अशा प्रकारे जेव्हा आपण घरी मसाला करून जेव्हा ही मिसळ करतो तेव्हा खरंच याचा एक छान फ्लेवर उतरतो मसाल्यांचा आणि हे फ्रेश मसाले आपण जेव्हा करतो तेव्हा एक मिसळला टेस्टही खरंच खूप छान येते. आता यातच आपण एक लाल सुक्की मिरची, त्याचप्रमाणे दोन तीन हिरव्या मिरच्या आणि दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या मी इथं या कांद्यावरतीच छान भाजून घेणार आहे. तर आता हा कांदाही आपण या प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर आता हे सगळे जिन्नस आपण छान भाजून घेतलेले आहेत. आता पूर्ण थंड झालं की आपण मिक्सरमध्ये याची छान बारीक पेस्ट करून घेणार आहोत. त्याचप्रमाणे इथं मी आल्याचे तुकडे देखील करून घेतलेले आहे. साधारण एक इंच आलं घेतलेलं आहे, त्याचे छान असे तुकडे करून घेतलेले आहेत. तर पाहू शकताय इथं मी बारीक चिरलेली कोथिंबीर, त्याचबरोबर देठं देखील घेतलेली आहे कोथिंबीरीची, भाजून घेतलेला कांदा, खोबरं आणि हे खडे मसाले, हे सगळे जिन्नस पूर्ण थंड झालं की आता आपण याची छान बारीक पेस्ट करून घेणार आहोत. एक छान मसाला करून घ्यायचा आहे मिसळसाठी लागणारा आणि पूर्ण असा एकजीव बारीक असं वाटून घ्यायचं याचं वाटण. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हा खडा मसाला, हे सुक्कं खोबरं, कोथिंबीर, कांदा हे सगळे जिन्नस मी आता मिक्सरला छान वाटून घेते. अगदी करायला रेसिपी खरंच खूप सोपी आहे आणि कितीही पाहुणे आले तरी अगदी पटकन होणारा असा हा मेनू आहे. तर नक्की ट्राय करून पहा.
तर आता कढईमध्ये मी मोठे तीन चमचे तेल घेतलेलं आहे, कारण मिसळसाठी आपल्याला तेल थोडं जास्त लागतं, त्यामुळे इथं मी तीन मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. आता यातच आपण एक चमचाभर मोहरी घालून घेतलेली आहे. मोहरी छान तडतडली की मगच आपण यामध्ये जिरं घालणार आहोत. आता यातच एक चमचाभर जिरं घालून घेऊयात. जिरंही छान फुलू द्यायचं आहे. आता यात थोडासा हिंग घालूयात. दहा बारा कढीपत्त्याची पानं घालून घेऊयात आणि दहा ते बारा लसूणच्या पाकळ्या मी इथं छान खलबत्त्यामध्ये टेचून घेतल्या होत्या, तर त्या देखील आपण यामध्ये घालूयात फोडणीमध्ये. तर लसूणचा फ्लेवर यामध्ये छान उतरतो, त्यामुळे मी हा असा ठेचून घेतलेला आहे लसूण. आता यातच आपण काही सुके मसाले घालणार आहोत. घरगुतीच इथं मी मसाले घातलेले आहेत. तर इथं मी घरगुती रेग्युलर जी मिरची पावडर मी स्वयंपाकाला वापरते तीच घातलेली आहे. तुम्ही याऐवजी काश्मीरी मिरची पावडर घातली तरीही चालणार आहे. त्याचप्रमाणे पाव चमचा हळद, एक चमचा धणे पावडर आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. सुरुवातीला मी मटकी उकडताना देखील हळद आणि मीठ घातलं होतं, त्या अंदाजानेच मी आता मिसळकरिता हळद आणि मिठाचा वापर केलेला आहे. तुम्ही तुमच्या अंदाजाने मिठाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. त्याचप्रमाणे तुम्हाला आणखीन यात कुठले मसाले ॲड करायचे असतील तरी देखील करू शकता. आता मिसळ करता आपण जे वाटण करून घेतलेलं आहे ते वाटण आपल्याला या तेलावरती छान परतून घ्यायचं आहे. अगदी तेल सुटेपर्यंत हा मसाला आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. सुरुवातीलाही आपण छान हे सगळे जिन्नस छान भाजून घेतल्यामुळं जास्त वेळ लागत नाही. तर आता पाहू शकताय आपण हे मसाला छान असा भाजून घ्यायचा आहे. आता यातच मी एक मीडियम साईजचा टोमॅटो घेतलेला आहे, तोही बारीक चिरून घेतलेला आहे. आता हा टोमॅटोही आपल्याला या मसाल्यामध्ये छान परतून घ्यायचा आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊयात. आता मसाला एकसारखा छान हलवत हलवून घ्यायचा आहे. पाहू शकताय तेलही सुटलेलं आहे आपल्या मसाल्याला.
आणि यामध्ये आपण सुक्कं खोबरं घातलेलं आहे, त्यामुळे आपल्या रश्श्यालाही एक छान असा कट येतो. सुक्कं खोबरं घातल्यामुळे अगदी मस्त याला कट येतो. आता पाहू शकताय कुकर पूर्ण थंड झाल्यानंतर आपण जी उकडून घेतलेली मटकी आहे ती यामध्ये घातलेली आहे आणि यातली थोडीशी मटकी मी बाजूला काढून घेतलेली आहे, कारण आपल्याला मिसळ असेंबल करताना नंतर ती लागणार आहे. तर आता यात आपण मटकीसाठी जो रस्सा लागणार आहे, म्हणजेच कुकरमध्ये आपण जे मटकी शिजवताना जे पाणी घातलं होतं, जो स्टॉक होता, ते सगळं आता मी यामध्ये घातलेलं आहे. आणि आता एक छान आपण याला ढवळून घेऊयात. वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊयात. आता मस्त याला आपण दणदणीत उकळी काढून घ्यायची आहे. आता यावरती मी अर्धवटच झाकण ठेवून घेणार आहे आणि मस्त दणदणीत उकळी काढून घ्यायची आहे. अगदी सात ते आठ मिनटं झाल्यानंतर पाहूयात, मस्त उकळी आलेली आहे आणि या ठिकाणी आपला मिसळचा रस्सा एकदम मस्त झालेला आहे आणि उकळी छान आलेली आहे आणि तुम्ही पाहू शकताय अगदी मस्त याला तर्री देखील छान आलेली आहे, मस्त भन्नाट दिसत आहे. तर आता आपण गॅस बंद करून घेऊयात आणि मिसळ असेंबल करायला घेऊयात. तर इथं मी सुरुवातीला बाजूला काढलेली मटकी, उकडलेली मटकी इथं एका बाउलमध्ये आपण घालून घ्यायची आहे बेसला. त्यावरती बारीक चिरलेला कांदा घालून घेऊयात, बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे आणि भरपूर असं फरसाण घालून घेऊयात. मिसळसाठी लागणारं हे स्पेशल फरसाण आहे ते मी इथं घातलेलं आहे. आता यातच गरम गरम हा मिसळीचा कट घालून घेऊयात. काय मग सुटलं की नाही तोंडाला पाणी, मग नक्की करून पहा. तर पाहू शकताय आता हा कट आपल्याला मस्त यावरती घालून घ्यायचा आहे. गरम गरम मस्त लागते ही मिसळ खायला. तर वरून बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊयात आणि मस्त ही आपली मिसळ तयार आहे खाण्यासाठी. तर माझी आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आपण याचा वन बाईट, एक बाईट घेऊयात. तर मी टेस्ट करून सांगते तुम्हाला कशी झाली ती. मस्त, खूपच छान झालेली आहे. तुम्ही देखील घरी नक्की ट्राय करून पहा. तर आज वेळात वेळ काढून माझी आजची रेसिपी पाहिल्याबद्दल खरंच सगळ्यांना खूप खूप धन्यवाद. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू